नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मोजा gahuli, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथे मागील 108 दिवसापासून अनधिकृत व विनापरवाना लावलेले तैलचित्र हटवावे, पूर प्रतिबंधक बांधावरील अतिक्रमण आणि जिल्हा परिषद शाळेच्या गेटसमोरचं अतिक्रमण हटवून संपूर्ण चौक मोकळा करावा, यासाठी समस्त गावकरी उपोषणाला बसलेले आहेत. साखळी उपोषण सुरू असतानाच या प्रकरणाविषयी दिनांक 5/9/2024, 6/9/2024, 17/9/2024, 24/9/2024, 1/10/2024 असे पत्रव्यवहार केल्यानंतर रीतसर संवैधानिक मार्गाने कायदा व सुव्यवस्था न बिघडू देता समस्त गावकऱ्यांनी दिनांक 2 ऑक्टोबर 2024 महात्मा गांधी जयंतीच्या मुहूर्तावर शांततेत संयम ठेवून बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केली. त्यानंतर 11/10/2024, 13/10/2024, 15/10/2024, 21/10/2024, 22/10/2024, 31/10/2024, 3/12/2024, 21/12/2024 ह्या दिवशी पत्रव्यवहार करून विनंती केली आणि हे अतिक्रमण काढावे यासाठी विनवणीसुद्धा केली, परंतु झोपलेले प्रशासन जागे झाले नाही. म्हणून दिनांक 6/1/2025 रोजी अन्यथा उपोषणाचे हत्यार आम्ही उपसणार अशीही विनंती करण्यात आली. त्यानुसार दिनांक 10/1/2025 रोजी मी सुहास पवार यांनी एकदिवसीय अन्नत्याग उपोषण केले. त्या दिवशी रात्री 11:15 वाजता माननीय निवासी तहसीलदार कदम साहेब, त्याचप्रमाणे गटविकास अधिकारी संजय राठोड साहेब आणि gahuli ग्रामपंचायत ग्रामसेवक यांनी आम्ही तात्काळ हे उपोषण मागे घ्यावे म्हणून त्यांनी विनंती केली आणि आम्ही तुमच्या या मागण्या त्वरित मान्य करू असा लेखी पत्रव्यवहार आमच्यासोबत केला आणि उपोषण सोडवलं. त्यालाही 7 दिवस होऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्याने परत काल रीतसर सर्व पत्रव्यवहार करून आज व्यापक संख्येने गावकरी या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी banjara संघर्ष सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जिनकर भाऊ राठोड यांनी आपल्या टीमसह इथे येऊन या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि ह्याच मागण्यांसाठी ते आमरण उपोषणाला सुद्धा बसणार अशी ग्वाही या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. त्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि वेळोवेळी त्यांनी आम्हाला साथ दिलेली आहे आणि समोरही ते देणार आहे. जोपर्यंत हे सर्व अतिक्रमण हटणार नाही तोपर्यंत आमचं उपोषण सुरूच राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय सेवालाल, जय वसंत.
अखिल भारतीय banjara संघर्ष सेना या सामाजिक संघटनेचा मी राष्ट्रीय अध्यक्ष जिनकर सुदाम राठोड, पुसद. मागील 108 दिवसापासून gahuli येथे जे मेन चौकामध्ये, बसस्टँड चौकामध्ये जे तेलचित्राचं अनावरण झालं आहे, जे अनधिकृत आहे, याच्या अनधिकृत एक चित्र काढण्यासाठी मागील 108 दिवसापासून सुहास पवार आणि त्यांचे गावकरी उपोषणाला, साखळी उपोषणाला बसले आहे. साखळी उपोषणाला 108वा दिवस असून सुद्धा शासन दुर्लक्ष करत आहे, प्रशासन काही लक्ष देत नाही. त्यांचे जे आंदोलन आहे एकदम संविधानिक आहे आणि शांततेत आहे, कुठेही कायदा व सुव्यवस्था बिघडली नाही, तरीसुद्धा शासन लक्ष देत नसल्यामुळे आज 108वा दिवस असताना सकाळपासून त्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. हे असंच जर चालू राहत असेल तर आम्ही अखिल भारतीय banjara संघर्ष सेनामार्फत दिनांक 21 तारखेपर्यंत आम्ही वाट पाहणार आहोत. 21/1/2025 पर्यंत जर शासनाने याच्यावर काही उपाय जर केले नाही तर 22 तारखेपासून आमची संघटना, मी स्वतः gahuli येथे मेन चौकामध्ये जे बसस्टँड चौक आहे येथेच आमरण उपोषण सुरू करत आहे. शासनाने त्वरित याच्यावर कारवाई करावी, अन्यथा होणाऱ्या समोरच्या काही ज्या समस्या उद्भवतील याला शासन आणि प्रशासन जबाबदार राहतील, अशी शासनाला इथून मी आवाहन करतो की लवकरात लवकर शासनाने याच्यावर तोडगा काढावा आणि या उपोषणकर्त्याचं आजचं जे अन्नत्याग आंदोलन आहे ते मागे घेण्याची त्यांना विनंती करण्यात यावी. आणि आजच्या आज याच्यावर तोडगा निघाला तर शासनाला आणि प्रशासनाला खूप काही याच्यापासून शिकता येईल, नाहीतर समोर आम्ही जन आंदोलन सुद्धा करू, आमरण उपोषण तर करणार जाऊ पण जन आंदोलन सुद्धा करू, रस्त्यावर उतरू आणि ही लढाई जिंकल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही अशी मी गवाही देतो. आणि समस्त गावकरी सुहास पवार आणि समस्त गावकरी यांना माझा जाहीर पाठिंबा आहे असे मी इथं जाहीर करतो. जय सेवालाल.